नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आज निमगांव केतकी येथे. निमगांव केतकी येथे आज एक तुम्हाला बिल्डिंग दाखवत आहे मी आता. आता तुम्ही म्हणताल हा काय प्रकार आहे? बिल्डिंग तोडण्याचं काम चालू आहे इथं, कट करण्याचं काम चालू आहे. लाईन दूर टाकून घेतलेले आहे. तर ही निम्मी बिल्डिंग उचलून पुढे घेण्यासाठी हे स्लॅब कट केला जातो याचा. चला तर मित्रांनो, आपण आता खालचा पोर्शन पाहूया. तर मी Akbar Mulani आता निमगाव केतकीमध्ये बिल्डिंग आहे पाठीमागे. मालकांशी बोलूया. काय नाव आपलं?
संजय प्रल्हाद मेत्रे. संजय प्रल्हाद मेहत्रे.
किती दिवस झालं काम चालू आहे?
15-20 दिवस झालं काम चालवलं आहे.
बरं, आता ही बिल्डिंग तर पूर्ण दिसते अखंड.
हां.
त्याला मधलं का कापताय?
मधनं म्हणजे काय होतं, एवढं बॅलन्स राहणार आणि कडेला जी 3-3 फूट जागा आहे ती मध्ये आम्ही रस्त्याला घेणार आहे. त्यामुळं आम्ही थोडं मध्ये अंतर वाढवण्यासाठी वेगवेगळी घेत आहे.
म्हणजे आधी सुरुवातीला ही तुमचा दोन गाळ्याचा बिल्डिंग पुढे जाणार आणि नंतर ती बिल्डिंग पुढे
हां. पुढे जाणार.
साधारण हे उचलणार कधी तुम्ही?
उचलायचे तरी 30-35 दिवस लागतील उचलायला. हां.
आता ते ठेकेदार तर म्हणतो शुक्रवारी उचलायला चालू होईल.
त्यांची जशी तयारी झाली ना तशी होणार, पण ते मागं पुढं सांगतात असं असं.
हाँ जी।
क्या नाम है?
मोहनलाल। और आज हो गया 20 दिन।
कितना दिन बाकी है उठाने में?
उठाने में अभी ये 4-5 दिन बाकी है उठाने में।
मोबाईल नंबर बोला.
7206616903.
काय तुम्हाला काय वाटतंय कामाविषयी?
काम एकदम उत्तम दर्जाचे आहे. काम ही सक्सेस होणार आहे आणि बिल्डिंग ही पुढंच जाणार आहे. 75 फूट बिल्डिंग आपण पालखी मार्गातून बाहेर घेत आहे.
म्हणजे आपण बाहेर घेत आहे म्हणजे
पालखी मार्ग हा रोडचा नेमका भाग आहे ना, एक भाग म्हणून पालखी मार्ग हा बरोबर बिल्डिंगवर आलाय.
म्हणजे बिल्डिंग हलवायचं खरं कारण पालखी महामार्ग.
पालखी महामार्ग, संत तुकाराम पालखी महामार्ग.
त्याच्यामुळे तुम्ही बिल्डिंग ही पाठीमागं तुमची जागा नसल्यामुळे तुम्ही पुढे जागा आहे तुम्हाला.
हां.
तुम्ही पुढे घेताय किती फूट पुढे घेताय?
75 फूट.
आणि उचलणारे किती?
उचलणार 4 फूट.
4 फूट.
ह्याच्या अगोदर आपण ज्या वर्षी बिल्डिंग बांधली, 14 साली बिल्डिंग बांधली ही आपण, मी वायर म्हणे मी लोन काढून बिल्डिंग बांधली. तर त्यावेळेस बिल्डिंगचं तेव्हा पालखी मार्गाचा काय अंदाज नव्हता. आम्ही बिल्डिंग बांधली, बरोबर झाली. त्यावेळेस पालखी मार्ग हा जुना रोड होता ना, त्या रोडने होती. पण नंतर काय झालं, नंतर बरोबर गावाने सर्वे केल्यानंतर रोड बरोबर बिल्डिंगवर आला.
जुना नाही, नवीन पालखी मार्ग त्या झाला. झाल्यानंतर मग बरोबर परत बी पालखी मार्गालाच आली बिल्डिंग, पण मी त्या जुन्या रोडपासून 150 फूट अंतर सोडून बांधली असताना परत बी पालखी मार्गात बिल्डिंग सापडली. त्यामुळं आता ही शिफ्टिंग करण्याची तिसऱ्यांदा जबाबदारी आली, असं झालं. तिसऱ्या वेळेस मी बिल्डिंग
म्हणजे तुम्ही जागा सोडल्याचा कुठं ना कुठं तुम्हाला फायदा झाला.
हां.
चला मित्रांनो, आपण पुढचे काम बघूया. तर हा खालचा पोर्शन आहे मित्रांनो. पूर्णपणे बिल्डिंग जॅकवर उभी आहे. निमगांव केतकी इथे हा प्रकल्प सुरू आहे आता आणि शुक्रवारी शुक्रवारी ही बिल्डिंग उचलण्यात येणार आहे. मित्रांनो, आज रविवार आहे, बरोबर शुक्रवारी ही बिल्डिंग उचलणार आहे. आता पिलर फोडण्याचं काम चालू आहे. कॉलम पहिला. पूर्ण बिल्डिंग आहे मित्रांनो. ठेकेदार मोहनलाल. कब काम चालू किया ठेकेदार? अभी कब उठेगा ये? शुक्रवार. मित्रांनो, शुक्रवारी ही बिल्डिंग वरती उचलण्यात येणार आहे. हा इथे एक कॉलम आहे, तो मोकळा करण्यात येत आहे आता.